लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
समान संधीशिवाय महिला सक्षमीकरण अशक्य, प्राध्यापक ज्योती व्हटकर. तुर्केवाडी येथे हळदी-कुंकू तथा महिला सक्षमीकरण विषयी व्याख्यान. स्त्री अजूनही गुलामगिरीच्या मानसिकतेत अडकलेली आहे. त्यामुळे शिक्षण, रोजगार, निर्णय स्वतंत्र समान संधी प्रदान करणं महत्त्वाचं असून त्याशिवाय महिला सक्षमीकरण, सामाजिक सुधारणा होऊच शकत नाही, असं परखड मत प्राध्यापक ज्योती व्हटकर यांनी मांडले. प्रास्ताविकात नंदा फडचत यांनी कार्यक्रमाचं औचित्य, महिलांचा गावातील सार्वजनिक कार्यक्रमातील सहभाग याचा आढावा घेतला.
तुर्केवाडी येथे श्री रवळनाथ जीर्णोद्धार कमिटीच्या वतीनं आयोजित हळदी कुंकू तथा महिला ग्रामसभा त्या प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सरपंच संजना ओळकर या होत्या. यावेळी माजी सरपंच कल्पना अडकुरकर, पोलीस पाटील माधुरी कांबळे, स्मिता सबनीस, नंदा फरजत, महादेवी कोळी, सदस्या सावित्री गावडे, भक्ती बसापुरे, मशिदाबी शेख, सुरेखा कांबळे, वैजंता तरवाळ, प्रिया मातोंडकर, उमा गावडे, अनिता गावडे, रोहिणी पाटील, धनश्री मोहिते, संजय गावडे, कौशल बांदिवडेकर, जी.ओ. गावडे, हरी गावडे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिला सक्षमीकरण या विषयावर बोलताना व्हटकर म्हणाल्या, स्त्री ही आदिशक्तीचं रूप आहे. तिच्यात प्रचंड ऊर्जा, ताकद आहे. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथे एक भक्तीचा वास असतो. जोपर्यंत स्त्री आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनत नाही तोपर्यंत ती सक्षम होत नाही. त्यामुळे स्त्रीनं बाहेर पडलं पाहिजे. त्यातून आर्थिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात पुढे येईल तेव्हाच खऱ्या अर्थाने ती सक्षम होईल, असा विश्वास व्हटकर यांनी व्यक्त केला. यावेळी सदस्या सावित्री गावडे, भक्ती बसापुरे यांनी आपले विचार मांडले. सूत्रसंचालन MK Patil यांनी केलं, तर आभार पोलीस पाटील माधुरी कांबळे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.